नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर चारोळ्या. पहिली चारोळी आहे, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली, सावित्री माऊली. याचप्रमाणे इतर चारोळ्या. स्त्रियांच्या शिक्षणाची तूच खरी कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची तूच खरी कैवारी, सावित्री तुझ्यामुळे शिकते आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, जगाची शिलेदार. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणूनच आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. 3 जानेवारीला सावित्रीच्या जन्मदिनाला, 3 जानेवारीला सावित्रीच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा, बालिका दिनाचा. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन चारोळ्यांसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.